नमस्कार, मी रिताली, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण मानपाडा पोलीस स्थानकाच्या दोन पोलिसांवर गंभीर आरोप करण्यात आले आहे. मानपाडा पोलीस स्थानकाच्या या दोन पोलिसांनी 8 तारखेला रात्री 11:30 वाजताच्या सुमारास दुग्धालय हे दुकान सुरू असताना या पोलिसांनी दुकानात असलेल्या युसुफ रेहमान व चतुर कुमार या दोन युवकांना पोलिसांच्या गाडीत दुकान एवढ्या वेळपर्यंत का उघडे आहे असे सांगत बसवले व त्यांना मानपाडा पोलीस स्थानकात घेऊन आले. यावेळी त्यांनी 1200 रुपये फाईन भरण्यास सांगितले, पण नंतर या पोलिसांनी 500-500 रुपये आम्हाला द्या असे सांगत या दोघांना सोडून दिले. यावेळी या दोघांनी 500-500 भरून आपली सुटका करून घेतली. ही गोष्ट सीसीटीव्ही फुटेजमध्ये देखील कैद झाल्याचे याबाबत सांगण्यात आले. या दोघांनी याबाबत नंतर कार्यकर्ते गणेश म्हात्रे यांना ही गोष्ट सांगितल्यावर त्यांनी या प्रकरणी पोलीस उपायुक्त संजय शिंदे यांची भेट घेत त्यांना या गोष्टीबाबत सांगितले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त वाडेकर देखील उपस्थित असल्याचे गणेश म्हात्रे यांनी सांगितले. या प्रकरणी पोलीस उपायुक्त संजय शिंदे यांनी या दोन पोलिसांवर कारवाईचे आदेश दिले. मानपाडा पोलीस स्थानकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना दिले, पण याबाबत कारवाई होत नसल्याचे गणेश म्हात्रे यांचे म्हणणे आहे. पोलीस या गोष्टीवर पांघरून घालत असल्याचा आरोप देखील गणेश म्हात्रे यांचा असून आपण याबाबत ठाणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार करणार असल्याचे म्हात्रे यांनी सांगितले.
सर रहमान बोल रहा हूँ। मेरा बाजू में चुलघर होटल एंड फैमिली रेस्टोरेंट है। तो उस दिन 8 तारीख रात को आया था, वो लोग ड्यूटी पे आया था, तो मेरा थोड़ा लेट हो गया था, 11:35 ऑलरेडी हो गया था। तो लोग रात को उठा के लेके गया, तो मैं गया उधर।
कौन लोग, क्लियर बताइए।
पुलिस लोग आया था, पुलिस चौकी से आया था, एक सीनियर आया था एंड उसका साथ एक कांस्टेबल भी था। तो हम लोग भी रिक्वेस्ट किया था, जी दादा चलो आज थोड़ा लेट हो गया तो आज छोड़ दो, फिर जाने दो, फिर नेक्स्ट टाइम कभी नहीं होएगा। तो वो लोग सुना नहीं, तो फिर हम लोग को लेके गया। लेके जाने के बाद फिर उधर वो लोग पी किया, पुलिस चौकी में लेके गया। पुलिस चौकी लेके जाने के बाद वो लोग केस किया। केस करने के बाद वो लोग बोला कि आप 1200 रुपये फ़ाइन भरना पड़ेगा। तो हम लोग बोला सर अभी तो पैसा वैसा लाए नहीं और इतना धंधा वो नहीं है, अभी बरसात का टाइम है। तो लोग बोला नहीं भरना पड़ेगा, केस जब किया है भरना पड़ेगा। तो हम लोग के पास पैसा नहीं था, तो फिर पैसा भी लेके तो तब तक हम लोग सेठ को फ़ोन किया था। तो सेठ बोला, तो सेठ उधर भी फ़ोन किया, तो सेठ का पास फ़ोन नहीं लिया, एक्सेप्ट नहीं किया। जी कौन है, मैं बात नहीं कर सकता हूँ, मेरे से बड़ा ऑफिसर है क्या जी मेरे को बात करने का। तो हम लोग कुछ और कुछ बोला नहीं। तो फिर सेठ को बोला, तो सेठ बोला जी घर पे आओ, पैसा लो और उधर जाके फाइन भर दो।
सेठ का नाम क्या था?
गणेश म्हात्रे।
उसका गला है। तो हम लोग पैसा इधर घर पे आके फिर पैसा लेके गया, ऑलरेडी हम लोग भरने के लिए तैयार हो गया। फिर उधर जाके पुलिस चौकी में जाके वो पैसा लेके गया, तो तब तक जो सीनियर उठा के लेके गया हम लोग को, तब तक वो उधर पहुंच गया था। तो उधर हम लोग को उसका साथ पुलिस सीनियर ऑफिसर का साथ जो था कांस्टेबल, वो बोला क्या अभी साहब के साथ बात किया, अभी केस नहीं करेगा, तो उधर एक तुम लोग एक काम करो, 1200 रुपये भरने का ज़रूरत नहीं है, तो साहब के साथ बात करके जो भी है हम लोग फाइनल कर लेंगे। तो फिर बाद में बोला फाइनल क्या करने का, तो बोला साहब को बोला मैं, तो दोनों मिलके 500-500 करके हम लोग को दे दो, फिर तुम लोग को छोड़ देगा मैं। तो हम लोग क्या सोचा जी, अभी हम लोग को उतना धंधा पानी भी नहीं है, हम लोग उतना कमाता भी नहीं है, हम लोग का अगर 200 रुपये भी बचेगा तो उतना ही हम लोग को फ़ायदा है। तो हम लोग सोचा क्या 1200 का जाएगा में अगर 500 में काम हो रहा है तो इसलिए हम लोग दिया है। तो वो लोग फिर क्या बोला जी ठीक है तुम चलो 500-500 करके दे दो, तो हम लोग 500-500 दे के फिर आ गया।
श्री गणेश दुग्धालय मेरे दुकान का नाम है। 8 तारीख चतुर कुमार सिंह, पिताजी का नाम प्रेम प्रकाश।
आहेत त्यांना फोन केला आणि त्यांनी मग सांगितलं त्यांना माझ्याकडे पाठवून द्या, पुढे काय करायचं बघू या विषयावर. पण जेव्हा मी प्रत्यक्ष त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलो तर तेव्हा तिथे आपले वरिष्ठ सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र वाडेकर म्हणून होते, त्यांच्या समक्ष ही घटना आल्यावर ज्या CCTV footage आहे त्या त्यांना मी व्हायरल केल्यानंतर सगळी परिस्थिती समजून सांगितली, तर त्यांनी त्वरित श्री वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी ह्या पोलिसांना निलंबित कारवाईचे करणे आदेश देऊन याला यांच्या जबानी घेण्यासाठी पाठवून गेला. परंतु मला संशय आला का यांच्यावर हे काही गुन्हे दाखल करणार नाहीत, म्हणून मी दुसऱ्या दिवशी जे आपले डॉक्टर संजय शिंदे जे आपले DCP आहेत त्यांच्याकडे हा विषय घेऊन गेलो. त्यांनी घेऊन गेल्यावर तिथेही आपले SAP Ravindra Wadekar साहेब, मानपाडा वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन अब्दुल साहेब हे दोन्ही समोर असताना त्यांना दोन्ही अधिकाऱ्यांना माझ्या समक्ष आदेश दिले का त्याला त्वरित निलंबित करून कारवाई करावी. ह्या लोकांच्या बोला आपल्या पोलीस खात्याचं नाव खराब होतं, जनतेचा विश्वास उडालेला आहे, म्हणून जनतेशी विश्वास संपादन करायचा असेल तर अशा अधिकाऱ्यांना जरब बसली पाहिजे, ज्यांना दयामाया दाखवू नका असे आदेश दिले. आज त्यांनी आदेश दिला, तिसरा दिवस झाला तरी कारवाई केली जात नाही. मी काल संध्याकाळी वरिष्ठ पोलीस गजानन काबदुले यांना फोनवरून सांगितलं, फोन केला, मला सांगितलं म्हात्रे साहेब मी एका कार्यक्रमात आहे, कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला फोन करतो, पण त्यांनी या क्षणापर्यंत मला फोनही केला नाही. म्हणजे त्यांची सरासरी अशी भूमिका दिसते का हे प्रकरण दडपून टाकायचं आणि आपल्या पोलिसांना असं भ्रष्टाचार करायला मोकळं ठेवायचं. मग ह्या संपूर्ण घटनेला आणि ठाणे अंमलदार विशेष करून आहेत, या घटनेत तत्कालीन ठाणे अंमलदार JB Bhoir API यांचाही रोल आहे. ह्या JB Bhoir आणि जे पोलिसांनी नावं सांगितली या तिन्ही अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आहे माझी. जर ह्या विषयावर त्यांनी दखल घेतली नाही तर मी 2 दिवसानंतर पोलीस आयुक्त ठाणे यांची भेट घेऊन पुढील मग आंदोलन मला घ्यावं लागेल या विषयावर.
Bureau report, India TV news.
तर या होत्या इंडिया TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.